आज जो केंद्रीय अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये मांडला आहे, या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राची घोर निराशा झाली असं मी समजतो. आणि ज्या दोन कुबड्यांवर हे केंद्र सरकार सध्या सुरू आहे, एक बिहार आणि एक आंध्र प्रदेश, या दोन राज्यांना अतिशय झुकतं माप या केंद्र या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेलं आहे. हे आज आपल्या सर्वांच्या निदर्शनात आलेलं आहे. आणि एक दुसरी गोष्ट सुद्धा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे की येणाऱ्या ज्या ऑक्टोबरमधल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या निवडणुका महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के महाविकास आघाडी जिंकणार आहे, याच्यावर सुद्धा आज शिक्कामोर्तब झालेलं आहे. कारण की देशातल्या केंद्र सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला ही गोष्ट माहीत आहे की आपण महाराष्ट्रामध्ये काही जर केलं आणि काही जरी आपण कितीही पैसा महाराष्ट्रामध्ये दिला तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये यावेळेला शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे. हे भारतीय जनता पक्ष.